महाविकास आघाडीच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी विश्वास संपादन केलेला आहे. त्यामुळं आपण आम्हाला दोन वेळा प्रयत्न करावा लागतंय. जेव्हा आपण भीमा कारखाना त्या गटाकडनं काढण्यासाठी आपण सर्व तालुक्यातले लोक मंडळी या ठिकाणी होतो, म्हणजे त्यांना त्यांच्या विरोधात महाडिक यांना आपण मोठं केलं आणि मोठं झाल्यानंतर त्याने आपल्याला वाऱ्यावर सोडायचं, पण मोठं केलं आणि मोठं झाल्यानंतर त्याने आपल्याला वाऱ्यावर सोडायचं आणि पुन्हा एकदा त्यांना बारीक करण्यासाठी प्रयत्न करावा लागतो.
त्याचा विषय काढून
नाही सांगितलं ही वस्तुस्थिती आहे, सत्य नाही
त्याचा विषय काढून त्याचा विषय काढून.
नाही सांगितलं ही वस्तुस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. म्हणजे एकदा माणसाला मोठं करायचं आणि परत खाली एकदा आणण्यासाठी दोन वेळा हा प्रयत्न करावा लागतो. तर आपण काही अपवादात्मक गोष्टी वगळता, काही अपवाद उमेदवार वगळता आपण मोहोळ तालुक्यातल्या सर्व कष्ट करणाऱ्या महाविकास आघाडीच्या सगळ्यात शेवटच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आपण संधी दिली पाहिजे आणि आपण सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. ही या ठिकाणी माझी भूमिका या ठिकाणी मांडत आहे. आणि यानंतर महाविकास आघाडीच्या ज्यावेळेस बैठक होईल, आपण कुठल्याही जरी ताईने या तालुक्यात काम भरपूर जरी केलं असेल तरी आपण महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यासाठी कष्ट घेतलेलं आहे आणि त्यांना संधी दिली पाहिजे, ही माझी रास्त भूमिका आहे. आणि या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. जय हिंद.